सांग बरं मला, काय येतं बोलायला?
जॉनी जॉनी, ABCD सगळं येतं मला.
काही येतं का? काय येतं?
ABCD सगळे येतं मला.
सगळं येतं का? सगळं येतं. आणि वडापाव देते का तुम्हाला? का ग? दे ना, दे ना.
आहे मला बाहेर.
वडापाव नाही मिळणार.
तू मला काय म्हटली होती की मी वडापाव देते म्हटली होती ना? खाऊ आणला तुमच्यासाठी म्हणली होती ना?
येते म्हणा.
हा, देशील नक्की? प्रॉमिस?
प्रतिभा आजी बोलवते.
बाहेर आहे का? ओके. माझ्यासाठी ठेवलंय तू?
आहे की
हा? ठेवलंय? ओके. आणि ही कोण आहे तुझी? ही कोण आहे तुझी?
मी कोण आहे?
हं?
काय माझी काय?
कोण आहे ही?
हे माझी मम्मा.
मम्मा आहे का ही तुझी?
मम्माचं नाव?
श्रद्धा.
श्रद्धा.
श्रद्धा आहे का?
आणि त्या कोण आहेत? त्या कोण आहे?
ही कोण आहे?
काकी.
हा?
ही काकी आहे.
आणि त्या कोण आहे?
कोणाची काकी?
ही कोण आहे?
आई.
आई.
मला काय वाटतं माहितीये का, फक्त तुलाच एकटीला बोलता येतं. आ?
ती बाकीची नाही.
लयच बोलता येतं.